अहिल्यानगरचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप बेलगाम उधळले आहेत. अजित पवारांचा पक्ष फुले शाहू आंबेडकरी विचारांवर चालणारा पक्ष आहे असे अजित पवार सातत्याने सांगतात. मात्र त्यांच्याच पक्षाचे एक आमदार जाहीरपणे मुस्लिम समुदायाबाबत चिथवणीखोर विधाने करतात. संग्राम जगताप हे आता अहिल्यानगर पुरतेच मर्यादित राहिले नाहीत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आता बीडमध्ये हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. चौदा ऑक्टोबर रोजी हा मोर्चा बीडमध्ये निघतोय. अतिवृष्टीने शेतकरी संकटात आहे. त्यांच्या नुकसानीची त्याला अजून भरपाई देखील मिळाली नाही. त्याही आधीपासून मराठा वंजारा जातीत बीडमध्ये मोठा संघर्ष सुरू आहे. बंजारा समाज आरक्षणासाठी मोर्चा काढतायत. धनगर समाजाचं देखील आंदोलन सुरूच आहे. मुस्लिम समाजानं देखील यापूर्वी I love मोहम्मदचा नारा देत गल्लोगल्ली बॅनर लावलेत. आता हिंदू जन आक्रोश मोर्चा काढून बीडमध्ये हिंदू मुस्लिम वातावरण तापवण्याचा यातून प्रयत्न होणार आहे. या हिंदू जन आक्रोश मोर्चात बीडचं स्थानिक नेता कुणीच नाही, तरीही बाहेरचे नेते इथे येऊन हा मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे हा मोर्चा वरतून दिसतोय तितका साधा राहणार नाही. मोर्चाच्या आडून भलं मोठं राजकारण होत आहे. काय आहे हे राजकारण आणि कोण करतंय हा सगळा खेळ, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. आमदार संग्राम जगताप अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. त्या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून संग्राम जगताप यांनी मुस्लिम समुदायाविरोधात मोहीम उघडली आहे. अनेक मुलाखती आणि माध्यमांना दिलेल्या बाईटमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाविरोधात जहाल भाषा वापरली. जाहीर व्यासपीठावरून देखील ते मुस्लिम समाजाविरोधात वक्तव्य करत सतत चर्चेत राहत आहेत. दोन दिवसापूर्वी करमाळा येथे झालेल्या हिंदू जन आक्रोश सभेत त्यांनी हिंदूंना मुस्लिमांकडून दिवाळीची खरेदी करू नका असे आवाहन केले. त्यांच्या या आवाहनाचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. आजच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संग्राम जगतापांना खडे बोल सुनावलेत. ते म्हणाले, खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांची आपल्यावर जबाबदारी वाढली आहे. आपल्या वडिलांचे छत्र हरवले आहे, त्यावेळेस आपण जबाबदारीने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. मी एका कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हाही त्याला समजून सांगितले होते. तो म्हणाला होता मी त्यात सुधारणा करेल, पण ते सुधारणा करताना दिसत नाहीत. त्यामुळे त्यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाहीत. त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येईल अशी स्पष्ट भूमिका अजितदादांनी जाहीर केली. पण असं असलं तरी आता संग्राम जगताप अजितदादांचं ऐकतील असं वाटत नाही, कारण त्यांनी त्यांच्या अहिल्यानगर मतदारसंघात बऱ्यापैकी हिंदू मतांवर आपली पकड मजबूत केली आहे. पुढचे वीस वर्ष राजकारणात टिकून राहायचं असेल तर हिंदूशिवाय पर्याय नाही असं त्यांनी समजून घेतलं आहे. त्यामुळे अजितदादा काय बोलतात, ते त्यांच्यावर नाराज होतात का याचा त्यांना काही फरक पडणार नाही. उद्या त्यांची पक्षातून हकालपट्टी जरी केली तरी त्यांच्यासाठी भाजपचे दार सात आठ उघडे असणार आहेत. त्याशिवाय संग्राम जगताप पक्ष विचारधारणेच्या विरोधात जाऊन भूमिका घेऊ शकत नाही. संग्राम जगताप आता फक्त अहिल्यानगरचाच विचार करत नसून त्यांनी आता भाजपसाठी काम करायला सुरुवात केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. कारण संग्राम जगताप, संग्राम भंडारे महाराज, आमदार गोपीचंद पडळकर, मिलिंद एकबोटे या चौघांनी मिळून मराठवाड्यात बारा ठिकाणी हिंदू जनआक्रोश मोर्चा आयोजित केला आहे. संग्राम भंडारे महाराजांचा मागच्याच महिन्यात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासोबत सामना झाला होता. थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी भंडारे महाराजांचा एका गावातील कीर्तनाचा कार्यक्रम बंद पाडला होता. त्यावेळी भंडारे महाराजांनी आपली गाडी फोडल्याचा आरोप थोरातांच्या कार्यकर्त्यांवर केला होता. त्यावरून थोरात यांच्या कार्यकर्त्यांवर पोलीस ठाण्यातही गुन्हाही नोंद झाला होता. नंतर थोरातांनी हे गुन्हे माघारी घ्या म्हणत संगमनेरमध्ये मोठा मोर्चा काढून संग्राम महाराजांवर जहरी शब्दात टीका केली होती. पाथर्डी तालुक्यातील मडी यात्रेचा वादही असाच उकरून काढत तिथेही हिंदू मुस्लिम करण्यात आले. नंतर नगरमध्ये दुर्गा दौड दरम्यान I love Mohammed रांगोळी काढून विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण करण्यात आली. यात पोलिसांना लाठीमार करावा लागला. एकंदरीत संपूर्ण नगर जिल्हा सध्या हिंदू मुस्लिम वादाने पेटलाय. त्यात असदुद्दीन ओवैसी यांनी सभा घेत या वादात आणखीन तेल ओतण्याचं काम केलंय. पण आता या हिंदुत्ववादी विचारधारणेच्या नेत्यांनी बीड जिल्हा आपल्या निशाण्यावर घेतल्याचं दिसतंय. बीड जिल्ह्यातील साळेगावात गोरक्षक केशव रत्नपारखे यांच्यावर काही जणांनी हल्ला केल्याचं निमित्त करून मंगळवारी चौदा ऑक्टोबर रोजी बीडमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. लव जिहाद, धर्मांतर, गोहत्या, लँड जिहाद चालणार नाही असा हा मोर्चा काढला जाणार आहे. हा मोर्चा काढण्यापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी बीडचे जिल्हा कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्यावर कैद्यांचं धर्मांतर करीत असल्याचं आरोप केलाय. याच बीड जिल्ह्याच्या सीमेवर दीपक बोराडे यांचं धनगर आरक्षणासाठी उपोषण सुरू होतं. त्यांच्या उपोषणाला बीडमधील धनगर समाजाचा मोठा पाठिंबा राहिला. तसेच मराठा समाजाने देखील दीपक बोराडे यांच्या मागण्यांना पाठिंबा देत त्यांचं आंदोलन आणखीन मजबूत केलं. या आंदोलनाला आमदार गोपीचंद पडळकर यांना तोंड देखली हजेरी लावत आपण समाजासोबत असल्याचं दाखवून दिलं. पण बोराडे यांनी पडळकर इथे आले तर मला भेटले नाहीत, ते कशासाठी आले होते मला माहिती नाही असे सांगितले. यावरून पडळकरांचं धनगर समाजातील स्थान डळमळीत झाल्याचं दिसतं. पण मग त्यांनी हिंदुत्वाची शाल पांघरून आरक्षणाची पेटलेली लढाई शांत करण्यासाठी हिंदू हिंदू करायला सुरुवात केल्याचा आरोप होतोय. मराठवाड्यात अतिवृष्टीनं संपूर्ण पिके वाया गेली, शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून गेल्या. अशावेळी शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसलाय, पण त्यांना अजून मदत मिळालेली नाही. ती मदत दिवाळीपूर्वी देऊ असं सरकार सांगत असलं तरी अद्याप शेतीचे पंचनामे झाले नाहीत.
त्यामुळे सरकारची मदत दिवाळीपूर्वी येईल याची खात्री देता येत नाही. बीडमध्ये येणाऱ्या काही दिवसात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. बीड, परळी, अंबाजोगाई, माजलगाव, गेवराई आणि धारूर या सहा शहरात नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. तर जिल्हाभरात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशाच निवडणुका होणार आहे. आरक्षणावरून तसा वाद न होता हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा निवडणुका झाल्या तर त्या फायद्याच्या ठरतील असं भाजपाला वाटतं. त्यामुळे बीडमधील आरक्षणाच्या प्रश्नावरून लक्ष हटवण्यासाठी हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात येत असल्याचं दिसून येतंय. पण बीडचा इतिहास पाहिला तर इथे कधीच हिंदू मुस्लिम समुदायात टोकाचा वाद झाला नाही. अगदी बाबरी मस्जिद पाडण्यात आली तेव्हाही आणि राम मंदिराची उभारणी केली तेव्हाही जिल्ह्यात हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायाचं नेतृत्व करणारी माणसं शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारणेवर चालणारी आहेत. हिंदूमध्ये सर्वात आक्रमक असलेला मराठा समाज आज मनोज जरांगे पाटील काय सांगतात हेच ऐकत आले आहेत. त्यामुळे हिंदू जन आक्रोश मोर्चाला प्रतिसाद मिळाला तरी इथली हिंदू मुस्लिम समुदायाची शांतता भंग पावणार नाही असं दिसतं. बाकी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.